या तीन गोष्टी संतांना सांगितल्या आहेत. सूत महाराज तिथे बसले, पुराणाचे ज्ञानी आहेत. संतांनी त्यांना आसनावर बसवलं आणि म्हणाले, तुम्ही इथे आलायत, आम्ही शिवतत्वाला जाणण्याकरता ही यज्ञ करत आहोत, मग तुम्ही आम्हाला शिवाचं तत्व सांगा ना. तर सूत महाराज म्हणाले, शिवाचं तत्व कशाला, मी तुम्हाला पूर्ण शिवमहापुराण कथाच सांगतो ना, तुमची इच्छा असेल तर. का? कारण की ही कथा माझ्या गुरुकडून मला प्राप्त झाली आहे. ठीक आहे, सांगा मग शिवमहापुराण कथा. आणि इथे मुख्य संवादाला प्रारंभ आहे. सूत महाराज सूत महाराज ही कथा तीर्थराज प्रयागामध्ये यज्ञाच्या निमित्ताने आलेल्या साधू संतांना सांगितली आहे. आणि मग सूत महाराज ही कथा त्या साधू संताला सांगतात. पहिला प्रश्न विचारला त्या सगळ्या साधू संतांनी, कली कल्मष विध्वंसी यच्छमीन वयश परम, या कलियुगामध्ये लोकांचं आचरण कसं असेल? मोठा प्रश्न आहे. कलियुगात लोकांचं आचरण कसं असेल म्हटले, काय सांगावं या कलियुगात लोकांमध्ये मानवता राहणार नाही, माणुसकी राहणार नाही, घरं ओस पडतील, मोठाले वृक्ष लहान होतील, विजा चमकतील पाहून पाऊस पडणार नाही, सगळे धान्य जे आहे ते तिळाप्रमाणे होऊन जातील, गायी सगळ्या शेळ्यासारख्या होऊन जातील. लिहिलंय भागवतामध्ये, शिवमहापुराणामध्ये. बडा सुंदर भाव मेरे जहन में आ रहा है, दिमाग में. कोई गीतकार उसको भजन में गा रहे हैं कि क्या है इस कलयुग का आचरण. आज के युग में मानवता इंसान छोड़कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़कर दूर हुए. आज के युग में मानवता इंसान छोड़कर दूर हुए, आज के युग में मानवता इंसान
छोड़ कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए.
हो करम भी पैसा धर्म भी पैसा, पैसा ही ईमान बना.
कर्म भी पैसा, धर्म भी पैसा, पैसा ही ईमान।
बना।
अरे मोह माया में फंस गया इतना, अब पैसा भगवान बना.
अरे मोह माया में फंस गया पैसा, इतना भगवान बना.
माया के चक्कर में वेद कुरान छोड़ कर दूर हुए. माया के चक्कर में वेद कुरान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए.
आज के युग में मानवता इंसान छोड़ कर दूर हुए. आज के युग में मानवता इंसान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए.
भोलेनाथ की जय हो. झूठे जग में फंस गया इतना, हरि का नाम भुलाया है.
झूठे जग में फंस गया इतना, हरि का नाम भुलाया है.
झूठे जग में डूब गया है और मोह भर में माया है.
झूठे जग में डूब गया है और मोह में भरमाया है.
मतलब के खातिर ये धर्मी मान छोड़ कर दूर हुए. मतलब के खातिर ये धर्मी मान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए.
आज के युग में मानवता इंसान छोड़ कर दूर हुए. आज के युग में मानवता इंसान छोड़ कर दूर हुए. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान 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 छोड़ कर दूर हुए.
बड़ा सुंदर भाव है बंधु. इस भाव में ये भजन वाले गाना चाहते हैं कि कलयुग में लोगों की स्थिति ऐसी बन गई है, कर्म भी पैसा धर्म भी पैसा, पैसा ही ईमान बना, मोह माया में फंस गया इतना, अब पैसा भगवान बना. माया के चक्कर में वेद कुरान छोड़ कर दूर हुए. अरे माया के चक्कर में वेद कुरान छोड़ कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए. या भजनाचे दोन अर्थ करता येतील. आज के युग में मानवता इंसान छोड़कर दूर हुए, म्हणजे या कलियुगामध्ये माणसामध्ये माणुसकी राहिली नाही, आणि ज्या माणसामध्ये माणुसकी नाही असा माणूस देवालाही विसरला. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ के दूर हुए. जिसमें मानवता ही नहीं तो वो मंदिर में क्या जाएगा भला, वो मस्जिद में क्या जाएगा भला. दुसरा असा एक अर्थ आहे की कलियुगामध्ये माणसामध्ये माणुसकी नसल्या कारणानं आणि अभिमान जास्ती असल्या कारणानं अभिमानानं तो माणूस देवासमोर जाऊन उभा राहतो, मस्जिदीत जाऊन उभा राहतो. अशा अभिमानी माणसाला पाहून मंदिरातला देवही घाबरून पळून जातो आणि मस्जिदीतला अल्लाही पळून जातो. इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए, इसीलिए मंदिर मस्जिद भगवान छोड़ कर दूर हुए. या कलियुगामध्ये सगळ्या लोकांचं लक्ष पोट भरण्याकडे लागेल. कालाय तस्मै नमः. लोकांमध्ये ज्ञान राहणार नाही, सगळे लोक दरिद्रीवत संसार करू पाहतील. आचार्य ब्राह्मण लोक यज्ञोपवीतावरून ओळखल्या जातील, भक्त भगवंताच्या नामस्मरणावरून ओळखल्या जाईल, धर्माच्या चिन्हावरून लोक त्याला ओळखतील, हा भक्त आहे. अशी कलियुगाची स्थिती राहील म्हटलंय. आणि मग या कलियुगापासून जर का वाचायचं असेल तर शिव महापुराण कथारूपी अमृताचं श्रवण. का सांगितलं? शिव महापुराण कथा जिथे जिथे ऐकायला भेटेल तिथे तिथे चालल्या जा, कुठेही चालल्या जा. का? कारण की मूर्खाशी झालेला वार्तालाप, शास्त्रकार असं सांगतात, मूर्ख माणसाशी झालेला वार्तालाप हा विषापेक्षाही भयंकर आहे. मूर्ख माणसासोबत झालेला वार्तालाप समागम म्हणा हवं तर मूर्ख माणसासोबत झालेला समागम हा विषापेक्षाही भयंकर आहे आणि संतांसोबत झालेला समागम हा अमृतापेक्षाही मधुर आहे. म्हणून जिथे चांगलं ऐकायला भेटतंय, चांगले विचार भेटतायत, सत्सद विचार भेटतायत, तिथे गेल्याशिवाय राहू नका म्हटले. कारण की दुसऱ्या असा एक भाव संतांनी सांगितला, मूर्ख लोकांचा काळ व्यसनामध्ये जातो, मूर्ख लोकांचा काळ व्यसनामध्ये जातो, टाइमपासमध्ये जातो, आणि हुशार लोकांचा काळ हा शास्त्राच्या चिंतनामध्ये जातो, भागवत कथा ऐकण्यात जातो, रामकथा ऐकण्यात जातो, ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसण्यात जातो, हरिपाठ काकडा करण्यात जातो, पंढरपूरची वारी करण्यात जातो, देवाचा अभिषेक करण्यात जातो, महादेव जी को एक लोटा जल चढ़ाने में जाता है, भस्म लगाने में जाता है, बेल का पत्ता चढ़ाने में जाता है, चुरमे का भोग बताने में जाता है. जय हरी. हा, हे जे हुशार लोकांचे काम आहे. शास्त्राचं चिंतन कोण करणार आहे? कारण की शास्त्राचे चिंतन करणारे हुशार पाहिजे ना. एर गबाळ्याचे काम नो हे म्हणला नाही ना तुकाराम महाराज, म्हणाले का नाही? हे कोणाचंही काम नाही म्हटले. आणि मग शिव महापुराण कथा तुम्ही आम्हाला सांगा तर सांगितलं. सूत महाराज तीर्थराज प्रयागामधल्या संतांना, साधूंना कथा सांगतायत. कथा सांगताना सांगितलं की शिवमहापुराणाचे मूळ एक लाख श्लोक होते कलियुगातही, पण आता त्याचे चोवीस हजार श्लोक राहिले आहेत आणि सात संहिता राहिल्या आहेत. पैकी काल आपण ऐकलं विद्येश्वर संहिता एक, रुद्र संहिता दोन. रुद्र संहिता ही सगळ्यात मोठी संहिता आहे शिवमहापुराणाची. का? रुद्र संहितेमध्ये पाच खंड आहेत. सृष्टीखंड आहे ज्याच्यामध्ये सृष्टी रचनेचं वर्णन आहे. सतीखंड आहे ज्याच्यामध्ये भगवान शंकराची पहिली पत्नी सतीची कथा आहे. पार्वती खंड आहे तिसरा ज्याच्यामध्ये माता पार्वती आणि शंकराच्या विवाहाची कथा आहे. तो विवाह आपण इथे संपन्न करू, सूचना देईल मी तुम्हाला आज. चौथा खंड आहे कुमार खंड, ज्यामध्ये कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पाच्या जन्माची, युद्धाची आणि गणपती बाप्पाच्या झालेल्या लग्नाची आणि गणपती बाप्पाला झालेले दोन पुत्र त्याची कथा, कुमारखंड. त्याला म्हटलंय कुमार म्हणजे मुलं. आणि पाचवा खंड आहे युद्धखंड, ज्यामध्ये शंकराने कोणत्या कोणत्या राक्षसांना मारलं, गणपती कार्तिक स्वामींनी कोणत्या कोणत्या राक्षसांना मारलं. रुद्र संहिता दोन. शतरुद्र संहिता तीन. शत म्हणजे शंभर आणि रुद्र म्हणजे शंकर, म्हणजे भगवान शंकराच्या शंभर अवताराची, लहान मोठे असे सांकेतिक शंभर अवताराची चर्चा ज्या शतरुद्र संहितेमध्ये आहे त्याला शतरुद्र संहिता असं म्हटलंय. कोटी रुद्र संहिता, कोटी ही संज्ञा आहे आणि रुद्र म्हणजे शंकराचं स्वरूप आहे. शंकराचं रुद्र असं म्हणतात किंवा रुद्र म्हणजे शंकर आहे, ज्यामध्ये द्वादश ज्योतिर्लिंगाची कथा आहे, अनेक उपलिंगांची माहिती आहे. कोटी रुद्र संहिता. उमा संहिता, ज्यामध्ये भगवान शंकरानं पार्वतीला विशिष्ट ज्ञान दिलंय, उमा संहिता. कैलास संहिता, कैलास संहिता म्हणजे ज्यामध्ये माता पार्वतीनं आपला मोठा पुत्र कार्तिक स्वामींना ज्ञान दिलंय.
आणि कार्तिक स्वामींनी पुढे वामदेवाला हे ज्ञान दिलं आणि कैलास पर्वताचं चिंतन करत करत निघून गेले होते कार्तिक स्वामी, म्हणून याला नाव पहिलं कैलास संहिता. आणि सातवी संहिता आहे वायवीय संहिता, उत्तरार्ध आणि पूर्वार्ध. ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून नैमिषारण्यातल्या संतांनी यज्ञ केला नैमिषारण्यात, तर ब्रह्मदेवाच्या आज्ञेनं वायूला शिवकथेचं चांगलं ज्ञान आहे, म्हणून ब्रह्मदेवाच्या आज्ञेनं वायू हा नैमी नैमिषारण्यामध्ये गेला. नैमिषारण्यातल्या संतांना त्यांनी शंकराचं ज्ञान दिलंय, त्याला वायवीय संहिता म्हणलेलं आहे. या वायूवरून एक पुराणच बनलेलं आहे, वायुपुराण. संहितेचे अर्थ आहेत, असे विनाकारण नावं नाही ठेवले ना बाबा, काहीतरी त्याला अर्थ आहे, का ठेवले त्याचे कारण सांगितले. आणि मग पुढे सांगितलं, वास्तविक पाहता अतिप्राचीन काळी भगवान शंकरांनी एकच ग्रंथ बनवला होता, शतकोटी, ज्या ग्रंथाचे शंभर कोटी श्लोक होते. अठरा पुराणाचे टोटल शंभर कोटी श्लोक होते. आता मला तुम्ही सांगा, हे चोवीस हजार श्लोक तरी वाचणं शक्य आहे का आपलं? कथाकार तर एक सुद्धा वाचत नाही न वाचणारे. आम्हाला तरी थोडं वृंदावनला आम्ही जाऊन आलो, आमच्या वडिलांनी संस्कार केले, थोडं संहिता संस्कृतचं विशिष्ट ज्ञान आहे म्हणून आम्ही ते सांगू शकतो. आचार्य ब्राह्मण परंपरा आहे, ज्ञानाची परंपरा आहे, अभ्यासाची परंपरा आहे. विनायकम गुरुम नवमी साखरे नाम विश्रुतम एशाम चरण सानिध्यात जीवामुक्ता भवंती, ही ज्ञान परंपरा आहे ना गुरुवर किसन महाराज साखरे वारकरी संप्रदायामध्ये. आणि वृंदावनला ज्यांच्याकडे जाऊन राहून आलोय मी, राजेश्वर रामायणी टीव्हीवर कार्यक्रम यायचा त्यांचा, ब्रह्मलीन राजेश्वर रामायणी दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा टीव्हीवर त्यांची कथा यायची. और ऐसी चौपाया गाते थे वो राम की कि क्या बताए आपको बंधुओं, यदि चौपाई सुने ना कोई तो हृदय गदगद हो जाए आदमी का, ऐसी चौपाया गाते थे वो राम रामायण की. सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन.
सीताराम चरित अति पावन, मधुर सरस पर हित मन भावन. पुनि पुनि कितनी हो सुनी सुनाई, दिल की प्यास बुझत न बुझाई.
जय हो.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ऐसी ऐसी वो चौपाया गाते थे. बिनु सतसंग विवेक न होई. है मेरे प्यारे राम, ये कोई तुलसी रामायण गाने के लिए नहीं मैं आया हूं. मेरी यदि कथाएं सुने सुननी होंगी तो मैं तो पूरी कथाएं करता हूं, अठारह साल लगेंगे फिर, क्योंकि वो सांगायचं एक राजेश्वर रामायण तुम्ही टीव्हीवर कथा पाहिली असेल, ब्रह्मलीन झाले, त्यांचा आश्रम आहे अटल्ला चुंगी गीता अविनाशी आश्रम, तिथे राहिलोय मी सात वर्ष.
आणि हा जो काही प्रसाद आहे, मला थोडं दोन चार गोष्टी बोलता येतात, ही संतांचीच कृपा आहे ना. संतांनी सरिता केलो तैशा परी, चंदनाने बोरी व्यापी येली. बत्तीसशे अभंगाचा नंबर. संत काय करतात? वांगल्यालाही चांगलं करतात. जसं चंदन बाबळीला सुद्धा चंदनासारखंच करून टाकतं, तसं चांगले संत हे वांगल्याला सुद्धा चांगलं करतात बरं का. हे लक्षात घ्या, चांगले संत वांगल्याला सुद्धा चांगलं करतात, याच्यामध्ये डाऊट नाही. सूत महाराज सांगतायत, शंभर कोटी श्लोकांचा एक ग्रंथ होता. कलियुगात लोकांना हे पेलणार नाही हे शंकरांनी जाणलं, म्हणून शंकराच्या आज्ञेवरनं प्रत्येक युगामध्ये व्यास बदलत असतात. म्हणून भगवान विष्णूनं सतरावा अवतार घेतला, कृष्ण द्वैपायन व्यास. कोणता? कृष्ण द्वैपायन व्यास. आणि कृष्ण द्वैपायन व्यास करू होऊन त्यांनी वेदाची विभागणी केली. वेदही एकत्रच होता आधी, वेदही लोकांच्या डोक्यात घुसणार नाही. कसा घुसणार आहे? अवघड आहे ते. सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपात सभूमिं विश्वतो. हे कसं डोक्यात घुसायचं म्हणलं ते अवघड आहे. हे व्यासांना माहिती होतं. म्हणून व्यासानं असा पर्वत होता एक वेदाचा असा लंबा, त्या एका वेदाचे चार वेद केले लोकांना सहज सुलभ. Be a simple, not a tension, बिलकुल सोपं. एकाच वेदाचे चार वेद केले महर्षी वेदव्यासानं, आपल्या चार शिष्यांना वाचले वाटले. पाचवा उपवेद बनवला इतिहास पुराण, आणि त्या पाचव्या उपवेदालाच अठरा पुराणाची उपमा आहे. आता ऐका, भगवान शंकरानं जे शंभर कोटी श्लोकाचा एक ग्रंथ बनवला होता शतकोटी, महर्षी द्वैपायनानी त्या शंभर कोटी श्लोकातून फक्त चारच लाख श्लोक घेतले कलियुगासाठी. शब्दाकडे लक्ष द्या, सूत महाराज अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींना सांगतायत, शिवमहापुराणातली कथा आहे, तीर्थराज प्रयागामध्ये सांगतायत. शंभर कोटी श्लोकाचा जो बनवला होता त्याच्यापैकी फक्त कलियुगाच्या लोकांकरता चारच लाख श्लोक घेतले. आणि मग व्यासानं विचार केला, शंभर कोटीचे चार लाख श्लोक केले, चार लाख श्लोकाचा ग्रंथ बनवला, तर कोणता महाराज हे सांगू शकेल सात दिवसात? हेही बाबा अवघडच जाईल. आणि मग मग चार लाख श्लोकाचे अठरा भाग केले, चार लाख श्लोकाचे अठरा भाग केले. आता तुम्ही घरी जाऊन जे काय काय म्हणताय, तुमचं किती मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स परफेक्ट आहे, घरी जाऊन हिशोब करा. स्कंदपुराण एक्क्याऐंशी हजार, मला वाटतं मी काल सांगितलंय. पद्मपुराण पंचावन्न हजार, ब्रह्मवैवर्त पुराण अठरा हजार, देवी भागवत अठरा हजार, श्रीमद भागवत अठरा हजार, गरुड पुराण एकोणावीस, ते विष्णू पुराण तेवीस हजार, लिंगपुराण लिंगपुराण अकरा हजार, आणि तुम्ही आम्ही जे शिवमहापुराण ऐकत आहोत हे चोवीस हजार. या अठरा पुराणाच्या श्लोकांच्या संख्येची बेरीज केली तर पूर्ण फायनल आकडा जो येतो तो येतो चार लाख. हे चार लाख श्लोक भगवान शंकरांनीच बनवलेले. हे चार लाख श्लोक जे आहेत ना अठरा पुराणाचे, हे भगवान शंकरांनी बनवलेल्या शंभर कोटी श्लोकांचं अभिन्न अंग आहे.
कलियुगातल्या लोकांना सहज सुलभ व्हावं, सोपं व्हावं, नाही सगळे श्लोक इमोशनली टची मोमेंट टू एवढी श्लोका, प्रत्येक श्लोकाला थोडा थोडा स्पर्श करावा म्हणले तुमच्या आमच्यासारख्या भक्तांनी बाबा, बाकीच्यांचं तर सोडा श्रोत्यांचं, म्हणून हे सोपं केलं. आता हेही काही चोवीस हजार श्लोक वाचणं सोपं आहे का? म्हणून तर खाली ब्राह्मण बसवायला सांगितले संहितेला. मूलपाठ पोथी म्हणतात त्याला वृंदावनला, मूलपाठ पोथी. हमने जब गरुड़ पुराण कथा की तो ये दो पंडित नीचे बैठे थे ना उन्नीस हजार श्लोकों का वाचन करने के लिए गरुड़ पुराण के. मूलपाठ पोथी. मी परत सांगतोय, कथा म्हणजे हेच असतं, ज्ञानच भेटलं पाहिजे कथेतून, ज्ञानच घेऊन जायचं, हे ते नाही. मी व्यक्तिगत आकसापोटी नाही सांगत आहे, अशा कथा तर सांगणारे भरपूरच आहेत, नाही असं नाही. माझ्या आईनं मला सांगितलं होतं, याच्यात हात घालतोय, करायचं असेल तर नीट कर, वृंदावनला जाऊन शिकून ये, नाही तर कथा नको करू, फक्त कीर्तन कर. कारण की मी कथा करायच्या अगोदर आळंदीला कीर्तन शिकलो होतो, मला कथा येत नव्हती. मग आईनं सांगितलं कीर्तनकार झाला तर नुसतं कथाकार होऊ नको, त्याला काही महत्त्व राहत नाही, एवढं वजन पडणार नाही आणि ते चांगलंही होणार नाही. ये तो मेरे माँ की कृपा थी, थी मेरी माता जी वो आस्था संस्कार पर कथा देखती थी दो हज़ार ग्यारह बारह से, तो उन्होंने मुझे भेज दिया, जाओ वृंदावन जाओ. और फिर ये तो माँ की कृपा हो गई कि वृंदावन में जाकर के थोड़ी दो चार बातें हम कुछ हमारे दिमाग में घुस गए, तो हम ये महाराष्ट्र को इसके रस को पिला रहे हैं. जब वृंदावन का ब्रज रस जो है इसको पिलाने का काम कर रहे हैं महाराष्ट्र में.